वर्षाचे एक मिनिट माझं मत तुला मिळणार आहे हो पण त्या हातामध्ये मशाल आहे ना आणि <laughs> त्याचा एकत्रित परिणाम होईल त्याच्यानंतर आम्ही तुतारी फुकणार भावना काय भावना याच आहेत की देशामध्ये हुकूमशाही येता कामाने घटनेचं रक्षण झालं पाहिजे घटना बदलता कामाने आणि त्याच्यासाठी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि देशाच्या पातळीवरती इंडिया आघाडी ही एक्जेन्सीपणाने लढते आणि जिंकणार वर्षातही मुंबईची काँग्रेस अध्यक्ष आहे त्याच्यामुळे ती आता तिला आरे तुरे बोलतो कारण तिला मी लहान बहिणीसारखीच मानतो म्हणून तिला मी बोलतो वर्षातही मुंबईची अध्यक्ष आहे त्याच्यामुळे ती कुठूनही लढू शकते आणि कुठूनही जिंकू शकते आणि हा तर आता माझा घरात घरचा मतदारसंघ आहे महायुतीचा महायुती बरोबर अजून आम्ही काय आघाडी केलेली नाही त्याच्यामुळे त्यांच्या त्यांचा उमेदवाराचं मी काय निर्णय सांगू शकत नाही लवकरच तुम्हाला उत्तर मिळेल किंवा आम्हाला उत्तर मिळेल किंवा तुम्हाला उत्तर मिळेल नाही की गोसावकारांना नेगोशिएटर आहेत तिकडे सगळे जागेवर आहेत तुम्ही काय काळजी करू नका तुम्हाला लवकर उत्तर, उत्तर मिळेल बिलकुल नोखा नाही आहे कारण दहा महिन्यापासून मी इकडे राहत आहे माझं घर इथे आणि सन्मान्य मी ठाकरे साहेबांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते की त्यांनी ज्या तऱ्हेने सहकार्य असेल आशीर्वाद असेल कारण त्यांच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून मी काम केलेलं आहे ते मला चांगल्या तऱ्हेने ओळखतात पूर्वीपासूनचे संबंध आहेत आणि म्हणून मी अपेक्षा करते की महाविकास आघाडीच्या फक्त मुंबईच्या अध्यक्ष आहे फक्त एका सीटपुरतं बोलला नाही साईच्या साई, साई महाविकास आघाडीच्या ज्या सीटा आहेत त्या निवडून आणण्यासाठी आम्ही एकत्र प्रयत्न करून आणि जिंकू याबद्दल मला खात्री आहे दोन हजार चार पुन्हा रिपीट होणार याबद्दल मला पूर्ण आशा आहे आणि त्याबद्दल मी पूर्णपणे खात्रीलायक सांगू शकते वर्षात एक मिनिट माझं मत तुला मिळणार आहे आणखीन आणखीन काय आणखीन काय सांगू मी तिचं मतदार आहे काँग्रेसच्या पंजावर मतदान मशाल आहे ना <laughs> पंजाबमध्ये मशाल आहे की हातात मशाल आहे हो पण त्या हातामध्ये मशाल आहे ना आणि त्याचा एकत्रित परिणाम होईल त्याच्यानंतर आम्ही तुतारी फुकणार आहोत <laughs> ठीक आहे आणखी एक विषय आहे

गेल्या दोन तीन दिवसात क्लीन चिट देण्यात आली सत्तर हजार कोटीचा घोटाळा असेल शिखर बँकेचा घोटाळा असेल मग घोटाळा झाला होता की नव्हता हा सुद्धा एक प्रश्न आहे कारण म्हणजे कालपर्यंत ज्यांच्यावरती तुम्ही आरोप करत होता ते तुमच्याकडे आल्यानंतर क्लीन चिट कशा मिळाल्या याही प्रश्नाचं उत्तर त्यांना लोक विचारत आहेत आणि जरी त्यांनी नाही दिलं तरी लोकांच्या मनामध्ये तो प्रश्न आहेच बाकी त्या मुलाखतीबद्दल सोडा मला वाटतं नाना पाटोळे चांगलं बोलत की ते चावीचं चा खेळणं असतं रोज सकाळी चावी दिली जाते ती चावी संपेपर्यंत बोलावं हो लागतं राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकार नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका